जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे तहसील कार्यालय समोर आम आदमी पार्टीचे निदर्शने. नवापूर तहसील कार्यालयासमोर जिल्हा समन्वयक अरविंद वळवी यांच्या नेतृत्वात भ्रष्ट शिंदे सरकारचा व केंद्र सरकारचा विरोधात "या भ्रष्ट सरकारचं करायचं काय, खाली डोकं वरती पाय" घोषणा देत निदर्शने करून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले होते. मालवण तालुका सिंधुदुर्ग येथील राजकोटवरील किल्ल्यावर 8 महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. त्याचे विधिवत उद्घाटन पंतप्रधान मोदी यांनी केले होते. समुद्र किनारी असलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा 2 दिवसापूर्वी अचानक कोसळल्याने देशातील संपूर्ण शिवप्रेमीकडून या घटनेचा तीव्र शब्दात सरकार विरोधात निषेध केला जात आहे. आम आदमी पार्टीचे जिल्हा समन्वयक अरविंद वळवी यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयासमोर हातात निषेध बॅनर झळकवत भ्रष्ट प्रशासनाचा आणि भ्रष्ट सरकारचा विरोधात घोषणा देत जाहीर निषेध केला व निवेदन देण्यात आले होते. यावेळी अरविंद वळवी जिल्हा समन्वयक, मंगेश येवले जिल्हा संघटक, सीताराम साळवे नवापूर शहराध्यक्ष, दीपक वसावे, भीमसिंग वळवी, लालसिंग वळवी, संदीप वळवी, प्रकाश वळवी, RS Gavit आणि कार्यकर्ते उपस्थित होते. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
परवाची बातमी आहे. मालवण येथील जो राजकोट किल्ला आहे त्या ठिकाणी हिंदवी स्वराज्याचा संस्थापक शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आलेला होता. केवळ 8च महिने झाले आणि या 8 महिन्यात या पूर्णाकृती पुतळ्याचं पुतळाच खाली आला. इतक्या निकृष्ट पद्धतीने हे का निकृष्ट निकृष्ट प्रतीचे हे काम केलेलं होतं. त्याच पद्धतीने आपण पाहत आहोत की बातम्यामध्ये मागील वर्षी संसदेची जी नवीन इमारत बांधली, नूतन संसद उभारली, त्या संसद भवनाच्या मुख्य इमारतीमध्ये पावसाचं पाणी झिरपत होतं आणि पूर्ण इमारत गळाली. अशा प्रकारचे निकृष्ट बांधकामं या मोदी सरकार आणि शिंदे सरकारच्या काळामध्ये होत आहे. या भ्रष्टाचारी शासन व्यवस्थेचा जाहीर निषेध करतो आम्ही या ठिकाणी. निषेध, निषेध, निषेध.